क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज washim मुख्य रस्त्यावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शाळकरी विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. यावेळी पथनाट्यातून स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करण्यात आले. तसेच लहान मुलींनी लाठ्या काठ्या आणि इतर स्वसंरक्षणाच्या खेळांचे प्रात्यक्षिक सादर करून नागरिकांचे लक्ष वेधून घेत उपस्थितांची मने जिंकली. या शोभायात्रेत विविध स्तरावरील मान्यवर आणि बहुसंख्य माता भगिनींची उपस्थिती लाभली होती.
ज्ञानाची ज्योत लावली, लावली ज्ञानाची ज्योत लावली, लावली ज्ञानाची ज्योत लावली.
स्त्री आणि शूद्रांना बंद होत्या शाळा.
करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.